कोणी लिहिली ताराला चिठ्ठी? कोण करत आहे शकुंतला विरुद्ध ताराची मदत? mulgi pasant aahe मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे आपल्याला बघायला मिळतंय की शकुंतला tara shreyas विरुद्ध रोजच नवीन डाव रचत आहे आणि अशातच आता शकुंतलाची मदत करण्यासाठी तिचा पार्टनर म्हणजेच की तिचा नवरा दयानंदची एंट्री सुद्धा झालेली आहे. आणि या सगळ्यानंतर आता ताराचे संकट अजून वाढताना आपल्याला दिसणार आहेत, अडचणी वाढणार आहेत आणि यामध्येच आता ताराची कोणीतरी मदत करते, पण ते कोण अजून आपल्याला कळलेलं नाही आहे. नवीन promo समोर आलेला आहे ज्यामध्ये आपण बघू शकतो की ताराला रूममध्ये एक चिठ्ठी मिळते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की शकुंतलाने आतापर्यंत खूप डाव रचले, पण आता तिला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आराध्या जे करू शकली नाही ते तारा तुला करावं लागणार आहे. हे वाचल्यानंतर तारा मात्र हैराण झालेली आहे की कोण आहे ज्याने ही चिठ्ठी मला लिहिली, पण कोण आहे जो ताराची मदत करतोय हे बघणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. ताराला शकुंतलाच्या तावडीतून कोण वाचवणार, कशी तारा वाचणार, कोण तिची मदत करणार हे तर येणाऱ्या एपिसोड्समध्ये आपल्याला कळेल. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.